Ordnance Factory Varangaon Employees Credit Society Varangaon Limited या सोसायटीची निवडणूक पार पडलेली आहे आणि चेअरमनपदी मयूर जावळे यांची नियुक्ती झालेली आहे आणि एक अभ्यासू आणि एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सचिव पण आहेत. सचिव या ठिकाणी महेश देशमुख पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन पण या ठिकाणी भारंबे उपस्थित आहे आणि त्यांची कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी एक चांगल्या प्रकारचा विजय संपादन केलेला आहे. जावळेजी, माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण एक भारदस्त एक चांगल्या प्रकारची निवडणूक पार पाडलेली आहे आणि एक चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी चेअरमन पदी आपली विराजमान झालेले आहेत, चेअरमनपदी आपली नियुक्ती झाली आहे. तर या निवडीच्या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
एक अनुभव मिळाला शिकायला यामध्ये.
त्यांना
एक अनुभव मिळाला यामध्ये शिकायला किंवा प्रकारचं काय आहे हे दाखवलेलं.
बरं, एक अनुभव आपल्याला आलेला आहे. याच्या आधी आपण कोणकोणती पदं भूषवली आहेत का, काय सांगाल?
नाही, त्याच्या अगोदर मग कोणतंच पद संचालक होतो आम्ही. आता संचालकावरून चेअरमनपदी निवड झाली.
चेअरमनपदी संचालकावरून चेअरमन पदावरती निवड झालेली आहे. या ठिकाणी सचिव पण आहेत. सचिवजी, एक महत्त्वाचं पद आपण भूषवलेलं आहे, फार मोठी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. तर आपलं यापुढील विजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
यापूर्वी आता याच्या पुढे जे आपलं विजन आहे सगळ्यात आधी की सभासदांना कुठल्याच प्रकारचा त्रास होऊ नये, वेळेवर त्यांना लोन मिळालं पाहिजे आणि त्यांची जे पण अपेक्षा आहे ते आम्ही वेळोवेळी पूर्ण करू, हे आमचं ध्येय आहे पहिलं.
बरं, या ठिकाणी व्हाईस चेअरमन पण या ठिकाणी उपस्थित आहेत. भारंबेजी या ठिकाणी व्हाईस चेअरमन आहेत. तर व्हाईस चेअरमनजी, माझा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण या निवडणूक चांगल्या प्रकारे एक पार पडलेली आहे आणि आपण पदावरती विराजमान झालेले आहेत. तर या पदाच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये काय संदेश देऊ इच्छिता?
संदेश असा देऊ इच्छितो की बुवा सोसायटीमध्ये प्रत्येकाला लोन लवकर मिळालं पाहिजे. प्रत्येक कर्मचाऱ्याला कोणत्याही प्रकारची म्हणजे कोणत्याही प्रकारचं त्रास नाही झाला पाहिजे, हे सांगतो.
बरं, आपण या ठिकाणी एक सर्वांना एक चांगल्या प्रकारचे आवाहन केलेलं आहे. या ठिकाणी चेअरमन पण आहे. चेअरमनजी, मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की एक निवडणूक प्रक्रिया चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे, आपण पदावरती विराजमान झालेलं आहे. तर आपण या निवडीचं श्रेय आपण कोणाला द्याल, काय सांगाल?
निवडीचं श्रेय माझ्या सर्व संचालक मंडळाला आणि सभासदांना.
कामगार विभाग, कामगार विभाग नंतर IT department.
या ठिकाणी सचिव पण आहेत. सचिवजी, आपण नागरिकांना आपण आव्हान काय करणार आहात?
की जो भरोसा सभासदांनी दाखवलेला आहे त्याच्यावर आम्ही खरे उतरू आणि सभासदांची जी अपेक्षा आहे ती तर पूर्ण होणारच आहे. त्याच्यापेक्षा चांगलं चांगलं काम कसं करता येईल ते आम्ही सभासदांसाठी करू. पहिले संस्था हित, सभासद हित, त्याच्यानंतर सगळे हित बघितले. आधी संस्था आणि सभासदांचं हित बघितलं.
या ठिकाणी चांगल्या प्रकारे सचिवांनी एक संकल्पना मांडलेली आहे की पहिल्यांदा एक हित पाहिलं जाईल, संचालकांचं हित पाहिलं जाईल आणि सर्व नागरिकांनी त्यांना चांगल्या प्रकारचे आवाहन केलेलं आहे आणि एक चांगल्या पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पार पाडून ते आता पदावरती विराजमान झालेले आहेत आणि आपल्या TV24 national न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, आपण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी या पूर्ण कार्यकारिणींनी मारलेली आहे. आणि त्यांना आपल्या TV24 national news आणि स्टार TV live news तर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News, Star TV live news, chief editor.